कैलासवासी महादेवराव बाबूराव आवताडे प्रतिष्ठान मंगळवेढा यांच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आणि मार्गदर्शन शिबिर संपन्न. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांच्या संकल्पनेतून कैलासवासी महादेवराव आवताडे प्रतिष्ठान मंगळवेढा यांच्या वतीने पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील इयत्ता दहावी आणि बारावीमध्ये घवघवीत यश संपादित केलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आणि मार्गदर्शन शिबिराचे आयोजन गुरुवारी पंढरपूर येथील श्रेयस पॅलेस येथे करण्यात आले होते. येथे आयोजित केलेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रसिद्ध व्याख्याते व माजी सनदी अधिकारी इंद्रजित देशमुख हे होते, तर बक्षीस वितरण आमदार आवताडे यांच्या हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमात दहावी आणि बारावीमध्ये यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा स्कूल बॅग व सन्मानचिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी मंचावर उपविभागीय अधिकारी सचिन इथापे, तहसीलदार सचिन लंगोटे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके, गट विकास अधिकारी सुशील संसारे व गट शिक्षण अधिकारी मारुती लिगाडे आदी मान्यवर उपस्थित होते.
माझ्याकडे दोन प्रश्न, नोकरी करावी का व्यवसाय करावा? अण्णा म्हणजे नाही, व्यवसाय करावे. म्हणलं ठीक आहे, पण व्यवसाय करत असताना दोन हजार चौदाला मी त्याचं सगळं रिझाईन करून मी बाहेर पडलो कंपनी. परंतु दोन हजार चौदा नंतर ती कंपनी आज भारत देशामधल्या पहिल्या पन्नास मध्ये आहे मित्रांनो, देशातल्या पहिल्या पन्नास मध्ये. आणि मला असं कधीच वाटत नव्हतं की राजकारणात जावं आणि पुढं पुढं इलेक्शन लढावं आणि आमदारकी व्हावी. मी राजकारणापासून दूर होतो, परंतु काही प्रसंगावधानानं काही गोष्टीनं मी राजकारणात आलो. आणि मी ज्या वेळेला राजकारणात आलो, मी पहिल्यांदा भाषणाला उभारलो. भाषणाला उभारल्यानंतर माझ्या पायाखाली सगळं असं पाणी झालं आणि अंगात सगळं पाणी भरलं, भाषणच येत नव्हतं. परंतु पहिलं भाषण मी केलं आणि आत्ताच भाषण मी तुम्ही बघताय, ह्याच्यात मी सातत्यता ठेवली आणि त्या ठिकाणी मी पडलो म्हणून थांबलो नाही. जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत लढत राहिलो आणि आज आपल्या पुढं आमदार म्हणून उभा आहे. तर वडील जे म्हणायचे की उद्योजक बी होणार आणि आमदारही होणार, आज तो दिवस आहे, पण अण्णा त्या ठिकाणी नाहीये. हे फार मोठं दुःख आहे. आज हे दिवस बघायला तेही पाहिजे असतात मित्रांनो. आज तुम्ही खरं म्हणजे आई वडील त्यांच्या ऋणातून आपण कधी मुक्त होऊ शकत नाही, पण त्यांना आनंद आपण देऊ शकतो. तो आनंद म्हणजे आज सगळ्या विद्यार्थ्यांनी जे यश मिळवलं तो आनंद खरा म्हणजे आयुष्यात त्यांच्या कुठल्याही पद्धतीने येऊ शकणार नाही. ते यश मिळवणं मित्रांनो तर म्हणजे गरजेचं आहे. आणि तुम्ही यश जर मिळवलं तर खऱ्या अर्थाने आई वडिलांच्या ऋणातून मुक्त नाही, पण आई वडिलाला आनंद देण्याचं काम आज तुम्ही सर्वजण करा. या पुढच्या कालावधीमध्ये बरंच बोलायचं आहे. पण व्यासपीठावरचे सर्व अधिकारी त्यांना विनंती केली की आज तुम्ही मार्गदर्शन करा, की तुम्ही मार्गदर्शन करत असताना तुमचं तुमचा आदर्श या ठिकाणी असलेले जे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत, कारण तुमचा आदर्श आम्ही घेऊन आता काय आम्ही कुठं अधिकारी होणार नाही का होतंय. आता जे काय व्हायचं आहे ते तुम्हाला व्हायचं आहे. त्यामुळं तुम्हाला योग्य मार्गदर्शन, कारण आमच्या वेळेला अशी मार्गदर्शन शिबिरं बिबिरं आज होती काय शांतीनाथराव, असे नव्हती ना. आणि मार्गदर्शन करायला घरी एक तर शेतकरी असणार, घरी एक तर छोटा मोठा व्यावसायिक असणार, मार्गदर्शन करायचं कोणी. परंतु त्यावेळेला सुद्धा योग्य मार्गदर्शन झालं म्हणूनच आम्ही आज या ठिकाणपर्यंत पोहोचलो. परंतु आज तुम्हाला वेगवेगळे माध्यम आहेत, हे माध्यम असताना सुद्धा आज तुमचा सत्कार तुम्ही चांगल्या पद्धतीने यश कमवलं आणि तुमच्या पाठीवरती शाबासकीची जर थाप झाली तर नक्कीच ही तुम्हाला ऊर्जा मिळेल आणि पुढच्या भविष्यामध्ये आपण चांगल्या नावारूपाने यापेक्षाही जास्त गौरव यश मिळवतात. एवढ्याच अपेक्षित अपेक्षितेचा हा कार्यक्रम आहे. आज विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला आज एवढं एकच सांगणार आहे की तुम्ही नोकरीच्या पाठीमागे लागू नका, कारण नोकऱ्या आता कमी होऊ लागलेल्या आहेत. तुम्ही व्यवसायाकडे वळलं पाहिजे, कुठलाही व्यवसाय असू द्या. मी या ठिकाणी विशेष करून विद्यार्थी विद्यार्थिनीमध्ये सुद्धा जी ग्रामीण भागातले जे विद्यार्थी आहेत त्यांचं विशेष करून मी अभिनंदन यासाठी करतो की मुलगी असेल घरकाम करणार, मुलगा असेल शेतातली जनावर असलेली, गुरंढोरं असलेली, शेतातली कामं असलेली, दूध आण दूध घाल, या ठिकाणी त्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्याला करावं लागतं आणि तेवढं करून परत अभ्यास करायचा आणि परत त्या ठिकाणी त्यांना गौरव यश मिळवायचं. हे विशेष परिश्रम आहे. तसंच शहरामध्ये क्लासेस किंवा योग्य पद्धतीचं मार्गदर्शन असेल, एखादा चुकला तर दुसरा सांगतोय, परंतु त्या ठिकाणी आज विद्यार्थ्यांना मार्गदर्शन म्हणजे दिशा व्यवस्थित असणं खूप महत्वाचं आहे. आणि आज दहावी अशी कित्येक उदाहरणं आहेत. आता एखाद्या साहेबांनी सांगितले, आपल्या चव्हाण साहेबांनी सुद्धा सांगितलं की दहावीला डिस्टिंक्शन मध्ये विद्यार्थी आहे आणि बारावीला एटीकेटी वर कोणतरी पस्तीस टक्क्यावर पास आहे, अशी सुद्धा उदाहरण आहेत ना. परंतु हे टाळण्यासाठी विद्यार्थ्यांनी सातत्य ठेवलं पाहिजे. जे परिश्रम करायचा आहे, दहावीत मार्क जास्त मिळाले म्हणून होतो म्हणजे भारावून न जाता त्या ठिकाणी तुम्ही बारावीत सुद्धा त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त मार्क पाडण्यासाठी सातत्य ठेवलं पाहिजे. आणि हे सातत्य ठेवलं तर नक्कीच आयुष्यामध्ये दहावी बारावी झाली म्हणजे नाही, परंतु आता तुमचा बेस झाला. आता ह्याच्या पुढं तुम्हाला शिक्षण तुमच्या आवडीच्या विषयाकडे, कुणाला डॉक्टर वाटतंय, कुणाला इंजिनियर वाटतंय, कुणाला वकील वाटतंय, कुणाला अधिकारी वाटतंय, तुम्हाला कुठला एखादा उद्योग टाकू शकतो वाटू वाटतंय, कोण एखाद्या शेतीमध्ये प्रावीण्य मिळवू शकतोय, कोण फूड प्रोसेसिंगला जावं वाटतंय. तर या पद्धतीचं शिक्षण या पुढच्या कालावधीमध्ये असणार.